Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हिंदू धर्मात महाशिवरात्रीचं विशेष असं महत्व आहे. या काळात सर्व लोक शिवभक्तीत मग्न असतात. याचवेळी देशभरात शिवचरित्राचा एक वेगळाच उत्साह दिसून येतो. हिंदू धर्मातला सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावानं पूजा करतात आणि उपवास करतात. त्याचप्रमाणे सोलापुरातील जेमिनी सांस्कृतिक आणि क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिरातील शिवलिंगाची रुद्रपूजा, रुद्राभिषेक आणि महापूजा करण्यात आली. पाटील परिवार, जेनुरे परिवार, कोडगी परिवार, मल्लुरे परिवार, बोगा परिवार, मेटी परिवार, कलशेट्टी परिवाराच्या वतीनं भक्तिमय वातावरणात महापूजा संपन्न झाली. यानंतर जेमिनी मातेला पूजन करून संपूर्ण शहराला सुखाची आणि भरभराटीची प्राप्ती व्हावी अशी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती सुरेश पाटील यांनी दिली. याप्रसंगी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होऊन त्यांनी सामूहिक पूजन केलं. यावेळी मंडळाचे ट्रस्टी बसवराज भाईकट्टी, बसवराज जाटकल, नरसप्पा मंतकल, बंडप्पा डोळे, प्रकाश ढंगे, विठ्ठल गंजेळी आदींनी पूजन केलं. याप्रसंगी विनायक पाटील, नवीन गोटी मुकुल, प्रवीण करमकोंडा, माळप्पा कर्ली, सुरेश मंदकल, पवन डोळे, मुन्ना जेनुरे, सिद्धराम हळ्ळी, सिद्धारूढ पुजारी, विजय कोळी आदींची उपस्थिती होती. महापूजनानंतर उपवासाचं आणि फराळाचं वाटप या प्रसंगी करण्यात आलं.
निमित्त जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुते बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जवळजवळ आता त्रेपन्नावा वर्ष आहे. त्यामध्ये आपण बघितलं की गेल्या तीन वर्षापासून या देवीचं मंदिराचं शुभारंभ झालं. त्यावेळी आपण खाली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं. आज महाशिवरात्री असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जेमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून, रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे. असंच या ठिकाणी आमच्या जेमिनी मातेच्या आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं, जेणे कुणी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेले आहेत ते त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं हीच देवीचरणी आम्ही प्रार्थना केलेलं आहे. सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं. पाण्याचं समस्या असू दे, कुठल्याही समस्या असू दे, सर्वांचं गोरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे या जेमिनी मातेचरणी प्रार्थना करतो.